ए तुलाच म्हणतीये, दिवाळी येते आता, फेशियल ब्लीच करायला पार्लरमध्ये जाशील ना? तर ऐक, आज मी तुला सांगतेय की ब्लीच करायचं की करू नये. फेशियल तू जरूर कर, त्या बाबतीत माझं काहीही म्हणणं नाही आहे, पण ब्लीच करायच्या आधी हा व्हिडिओ नक्की पाहून जा. पार्लर्समध्ये जे ब्लीच वापरतात ते क्रीम बेस असतात आणि त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी आपण ॲक्टिवेटर वापरतो. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीचे असतात. हे खालची ही क्रीम आहे आणि वरचं आहे ते ॲक्टिवेटर आहे. तर ह्या ॲक्टिवेटरमध्ये अमोनिया असतं. केसांचा कलर लाईट करण्यासाठी आपण हे ब्लीच वापरतो. आपल्या चेहऱ्यावरची लव आहे त्यामुळे आपला रंग चेहऱ्याचा झाकला जातो, तर त्यामुळे हे ब्लीच केलं जातं तुमच्या त्या केसांचा रंग हलका भुरा करण्यासाठी. ठीक आहे, आणि मग आपला चेहरा उजळ दिसायला लागतो. पण याच्या वारंवार वापरामुळे तुझ्या चेहऱ्यावरती जळजळ येणार, रॅशेस होणार आणि खूप जास्त प्रमाणात जर तू ब्लीचचा वापर केलास तर तुझ्या स्किनचा जो लेअर आहे, जी थिकनेस आहे नॅचरल, तर ती कमी होणार आहे आणि मग त्यानंतर तू जेव्हा उन्हात जाशील तेव्हा तुला जास्त टॅनिंग होईल इतरांच्या तुलनेमध्ये. सो ब्लीच हे टाळायला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये जे व्हाईटनिंग एजंट्स असतात तर ते तुझ्या स्किनला हानिकारक आहे. सो ब्लीच करावे की करू नये ह्या कन्फ्युजनमध्ये असशील तर मी तुला एकच सांगेन की खूपच गरजेचं असेल, खूपच जास्त लव असेल चेहऱ्यावरती तर तू 6 महिन्यातनं एकदा ब्लीच करू शकतेस फेशियलसोबत. ठीक आहे, पण आता बऱ्याच जणांचं असं असतं की आम्ही ब्लीच करत नाही रेग्युलर बेसिसवर, तर मग ब्लीचच्या ऐवजी काय वापरायचं? तर नेक्स्ट व्हिडिओसाठी नक्की वाट पहा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ब्लीच न वापरता आपण आपल्या स्किनला शायनी आणि ग्लोई कसं बनवू शकतो.